Rahata तालुक्यातील साकुरी गावात डुकरांमध्ये आफ्रिकन स्वाईन फ्लू आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. जिल्हा पशुवैद्यकीय पथक साकुरी गावात दाखल झाले असून डुकरांची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. साकुरी गावात गेल्या काही दिवसांपासून डुकरांच्या अनैसर्गिक मृत्यूच्या घटना घडत आहेत. अहिल्यानगरच्या पशुवैद्यकीय पथकाने साकुरीसह जिल्ह्यातील इतर काही गावांमधील डुकरांचे नमुने मध्य प्रदेशच्या भोपाळ येथील लॅबला तपासणीसाठी पाठवले होते. साकुरी गावातील डुकरांचे सॅम्पल पॉझिटिव्ह आले असून त्यांना आफ्रिकन स्वाईन फ्लू झाल्याचे निष्पन्न झाले. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार जिल्हा पशुवैद्यकीय पथक साकुरी गावात दाखल झाले असून ग्रामपंचायतीच्या सहकार्याने डुकरांची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. मानवी आरोग्यास यापासून धोका नसला तरी साकुरी परिसरातील इतर गावांमध्ये डुकरांचे अनैसर्गिक मृत्यू आढळल्यास पशुवैद्यकीय पथकास संपर्क करावा असे आवाहन पशुशल्य चिकित्सालयाचे सहाय्यक आयुक्त मुकुंद राजळे यांनी केले.
अ, Rahata तालुक्यातील साकुरी या ठिकाणी गेल्या महिन्यातील वीस तारखेला सात डुकरामध्ये अनैसर्गिक मृत्यूची घटना घडली. त्यामधील अ, मृत झालेल्या डुकरांचे नमुने भोपाळ येथील हाय सिक्युरिटी लॅबला तपासणीसाठी पशुसंवर्धन विभागामार्फत पाठवण्यात आले आणि त्याचे अ, अहवाल काल आम्हाला पॉझिटिव्ह आलेले आहेत आफ्रिकन अ, स्वाईन फिवरसाठी. आफ्रिकन स्वाईन फिवर हा जो आजार आहे तो डुकरामधून डुकरामध्ये अ, संसर्गजनिक आजार आहे. माणसाला त्याच्यापासून काही धोका नाही आहे, परंतु संसर्गिक आजार असल्यामुळं अ, Rahata तालुक्यातील साकुरी गावातील एक किलोमीटर परिसरातील जेवढे डुकरे आहेत त्या डुकरांचं अ, शासकीय एस ओ पी प्रमाणे शास्त्रीय दृष्ट्या त्यांचं अ, विल्हेवाट लावण्याची माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या याच्या सूचना आल्यामुळे आज आम्ही अ, माननीय सरपंच मेघनाताई या- यांना संपर्क करून अ, या ठिकाणी आलो आहोत. शासकीय अ, डॉक्टर्स या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत आणि या अ, गावातील साकुरी येथील सात जनावरे अ, आज आम्ही शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावलेली आहे. बाकीच्या अ, जनावरांची येत्या दोन तीन दिवसामध्ये अ, शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावण्यात येईल. अ, माझी साकुरी आणि परिसरातील अ, सर्व गावकऱ्यांना अ, विनंती राहील की अ, ह्या आजारापासून घाबरून जायची काही गरज नाही आहे, परंतु अ, जर अनैसर्गिक प्रकारचा मृत्यू अ, डुकरामध्ये कुठे आढळल्यास ताबडतोब आमच्या पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय राहतात या ठिकाणी आपण संपर्क करावा आणि त्याबाबत सूचना देण्यात यावी.
काल काय झालं, सकाळी दहा वाजता उपायुक्त अहिल्यानगर पाटील, डॉक्टर पाटील साहेब येन हे स्वतः आणि त्यांच्याबरोबर त्यांची टीम आली होती ग्रामपंचायतमध्ये, तांबे, डॉक्टर तांबे. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं बाबा या ठिकाणी असं असं डिटेक्ट झालं बाबा स्वाईन फिवर म्हणून डुकरांना.
तर त्या त्यानंतर आमचे सदस्य होते त्या ठिकाणी आणि ग्रामविकास अधिकारी यांचं लग्न असल्यामुळे मुलीचं, तर त्यांना फोन करून आज सकाळी त्यांचे अहिल्यानगरची टीम बरोबर नऊ वाजता अचानक या ठिकाणी आली आणि त्यांनी आदेश दिले बुवा, कलेक्टर साहेबांचे आदेश फॉलो करून त्या ठिकाणी बुवा ते आपल्याला ते वरा या ठिकाणी डिस्ट्रॉय करावं लागतील म्हणून. तर त्यांनी आज आमच्या ग्रामपंचायतीचे जेवढे कर्मचारी होते, आज सुट्टी असताना सुद्धा कर्मचारी असतील किंवा समजा सरपंच असतील आणि आमचे ग्रामपंचायतचे सदस्य आणि प्रशासन यांनी सगळ्यांनी ती मोहीम राबवली आणि त्यांनी आता सतर्कतेचा या ठिकाणी इशारा दिलेला आहे व बाकीचे जे अजून काही वरा असतील यांचे आम्हाला नावं द्या आणि एक दोन दिवसात ते ते डिस्ट्रॉय करायला परत येणार आहे. तर त्या पद्धतीचं आम्ही ग्रामपंचायतने फवारणीचं सुद्धा नियोजन केलेलं आहे, अ, धूर आणि फवारणीचं, आणि दोन दिवस ते ह्याच ठिकाणी इथं राहणार आहे.
धोरणी.
तर मी काय ग्रामपंचायतच्या माध्यमातून काय त्यांना जे अ, सहकार्य करायचं असेल ते आम्ही अ, त्यांना ते सहकार्य करणार आहे.
My news bureau, Sakuri, Rahata.